राज्यातील अनेक महानगरपालिकांची मुदत संपून आता वर्ष लोटली आहेत. त्यामुळे महानगरपालिकांवर प्रशासकीय राजवट आहे. मागच्या काही वर्षांपासून काही ना काही कारण सांगून महानगरपालिकेच्या निवडणुका रखडवण्यात आल्यात. पण स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा निकाल सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे आरक्षणाच्या प्रश्नाचा निकाल लागल्यानंतर या निवडणुका होतील किंवा 2024च्या पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर तरी या निवडणुका होतील असं बोललं जात होतं. पण ज्यामुळे या निवडणुका रखडल्या आहेत तो मुद्दा म्हणजे OBC आरक्षणाचा. पण हे OBC आरक्षण नेमकं कुणी दिलं, OBC आरक्षणाचा इतिहास नेमका काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. देशात लावण्यात आलेली आणीबाणी ही 1975च्या काळात इंदिरा गांधींनी उठवल्यानंतर देशात मध्यवर्ती निवडणुका झाल्या. या आणीबाणीमुळे भारतीय नागरिकांमध्ये राग निर्माण झालेला. आणीबाणीनंतर झालेल्या निवडणुकांमध्ये नागरिकांकडून हा राग पाहायला मिळाला. त्यावेळी इंदिरा गांधींच्या विरोधात सर्व पक्ष एकवटले होते आणि जनता पक्षाचं सरकार 1977 साली सत्तेत आलं. जनता पक्ष ज्यावेळी ही निवडणूक लढवत होता त्यावेळी त्यांनी प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यात एका गोष्टीचा उल्लेख केलेला, ते म्हणजे आम्ही दुसऱ्या मागासवर्गीय आयोगाची स्थापना करू. आणि 1977 ला सत्तेत आल्यानंतर जनता पक्षानं या आश्वासनाची पूर्तता देखील केली आणि 1 जानेवारी 1979 मध्ये मंडल आयोगाची म्हणजेच दुसऱ्या मागासवर्गीय आयोगाची स्थापना केली. त्यापूर्वी जेव्हा पहिला मागासवर्गीय आयोग स्थापन करण्यात आलेला त्याची स्थापना 1955 मध्ये काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलेली. त्यावेळी त्यांनी केलेल्या तरतुदीनुसार 800हून अधिक जाती कशा मागासवर्गीय आहेत हे त्यांनी दाखवून दिलं होतं. पण काका कालेलकर आयोग पुढे बंद करण्यात आला. त्यानंतर दुसऱ्या मागासवर्गीय आयोगाचं प्रमुख काम होतं ते म्हणजे समाजातील कोणता वर्ग हा सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे याचे निकष ठरवून आणि त्यांच्या प्रगतीसाठी काय प्रयत्न करता येतील त्याच्या शिफारसी करणं. या आयोगामध्ये 5 सदस्य होते आणि या आयोगाचे अध्यक्ष होते ते म्हणजे बिंदेश्वरी मंडल. त्यांच्याच नावावरून या आयोगाला मंडल आयोग असं नाव पडलं. या कमिशनने कार्यकाळ संपण्याच्या आतच सर्व शिफारसी करणं अपेक्षित होतं, पण तसं न होता त्यांना शिफारसी देण्यामध्ये बराच कालावधी लागला होता. तेव्हाची राजकीय परिस्थिती पाहिली तर सरकार देखील वारंवार बदलत होतं. देशात राजकीय दृष्ट्या थोडीशी अस्वस्थता होती. त्यामुळे जनता पक्षाचं जे सरकार आलं होतं ते 2च वर्ष टिकलं आणि पुन्हा 1980 ला इंदिरा गांधी या सत्तेत आल्या. इंदिरा गांधी सत्तेत आल्यानंतर 1980 ते 1989 अशा जवळजवळ 9 वर्ष मंडल आयोगानं शिफारसी केल्या होत्या, त्याचा कुठेही उल्लेख करण्यात आला नव्हता, त्याच्यावरती काहीच कार्यवाही देखील झाली नव्हती. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर राजीव गांधी सत्तेत आले, मात्र त्यानंतरही मंडल आयोगाची शिफारसीवर कोणताही निर्णय झाला नव्हता किंवा कोणताही विचार करण्यात आला नव्हता. राजीव गांधी यांचं सरकार गेल्यानंतर 1989 मध्ये VP Singh हे सत्तेत आले. त्यांनी मात्र त्यांचं सरकार आल्यानंतर तातडीनं निर्णय घेत 8 ते 9 महिन्यातच म्हणजे 10 ऑगस्ट 1990 ला मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या. VP Singh यांनी घेतलेल्या या निर्णयानंतर देशात बरीच मोठी असंतोषाची लाट पसरली. बऱ्याच घटकांकडून या शिफारसींना विरोधही करण्यात आला.
लालू प्रसाद यादव, रामविलास पासवान, मुलायम सिंग यादव हे मोठमोठे नेते जे आहेत त्यांचा उदयाचा काळ हाच मानला जातो. VP Singh यांच्या सरकारवर त्या काळी अशा काही टीकाही करण्यात आल्या की सत्य टिकून राहण्यासाठी त्यांनी हा जातीचा खेळ किंवा जातीचा मुद्दा पुढे आणलाय. मंडल आयोगाच्या ज्या शिफारसी आहेत त्या लागू करण्याचा निर्णय VP Singh यांनी यामुळेच घेतला असंही बोललं गेलं. पण शेवटी मंडल आयोगाच्या शिफारसीनुसार सरकारी नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये 27% आरक्षण हे पहिल्यांदाच ओबीसींना मिळालं. त्यानंतर या आरक्षणाची जी मर्यादा होती ती 49.5% जाऊन पोहोचली. पण मंडल आयोगाच्या शिफारसी इतक्या सहजासहजी मान्य करण्यात आल्या नव्हत्या. या शिफारसींविरुद्ध 1992 मध्ये सुप्रीम कोर्टात ओबीसी आरक्षणाविरुद्ध एक खटला चालवण्यात आला. त्याला इंदिरा सहानी केस म्हणूनही ओळखलं जातं. या केसमध्ये महत्वाची अशी काही निरीक्षणं कोर्टाने नोंदवली आणि त्याचे निकालही दिले. इंदिरा सहानी या केसमध्ये कोर्टानं सांगितलं होतं की रिझर्वेशनसाठी कास्ट हा फक्त क्रायटेरिया असू शकत नाही. त्याशिवाय त्यांनी क्रिमिलेयरची देखील तरतूद केली, ज्यामध्ये त्याच जातीचा एक वर्ग असतो ज्यांचं आर्थिक उत्पन्न हे समाधानकारक असेल किंवा त्यांना आर्थिक उत्पन्न हे बऱ्याच प्रमाणात मिळत असल्यामुळे आरक्षणाची आवश्यकता नसते. त्यासोबतच नोकऱ्यांमध्ये प्रमोशन मधलं जे काही रिझर्वेशन होतं ते सुद्धा त्यांनी काढून टाकलं होतं आणि आरक्षणाची जी मर्यादा होती ती 50% इतकी ठरवण्यात आली. त्यानंतर ओबीसी आरक्षण हे लागू करण्याचा अत्यंत महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय हा सुप्रीम कोर्टाने 1992 मध्येच दिला. आपण आतापर्यंत ओबीसी आरक्षणाचा इतिहास आणि त्यावेळेचं राजकीय चित्र समजून घेतलं, पण आता या ओबीसी आरक्षणाचा महाराष्ट्रात नेमका काय परिणाम झाला ते पाहूयात. ज्यावेळी 1992 मध्ये मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आल्या, त्यानंतर 1994 मध्ये महाराष्ट्रात एक निर्णय घेण्यात आला. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते शरद पवार. शरद पवार हे मुख्यमंत्री असताना ओबीसी आरक्षणासंदर्भातला एक मोठा निर्णय घेण्यात आला आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961 मध्ये दुरुस्ती करत कलम 12C याचा समावेश करण्यात आला. यामुळे झालं असं की तेव्हापासून ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये 27% आरक्षण हे ओबीसींना मिळालं. 2006 मध्ये याच मंडल कमिशनच्या ज्या शिफारसी आहेत किंवा रिकमेंडेशन आहेत ते उच्च शिक्षणासाठी देखील लागू करण्यात आल्या. हा आहे आतापर्यंतचा ओबीसी आरक्षणाचा इतिहास. 1979 ला स्थापन झालेल्या मंडल कमिशनच्या ज्या शिफारसी होत्या त्या 1989 मध्ये लागू करण्यात आल्या आणि त्यानंतर आता महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण हे सुप्रीम कोर्टाने रद्द केलं आणि त्याबद्दल काय सुनावणी होणार हे देखील पाहावं लागणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, ओबीसी आरक्षणाबद्दल होणाऱ्या सुनावणीमध्ये ओबीसींना पुन्हा आरक्षण दिलं जाईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.